आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. वारणेचा वाघ संबोधल्या जाणाऱ्या आमदार विनय कोरे सावकार यांच्या जनसुराज्य शक्ती या पक्षामध्ये कवठे महांकाळ तालुक्याचे युवा नेते, पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांनी आपल्या समर्थक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज येथे जाहीर प्रवेश केला. रमेश नाना खोत यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश केल्याने कवठे महांकाळ तालुक्यात आमदार विनय कोरे यांच्या पक्षाला नवसंजीवनी प्राप्त झाली आहे. आमदार विनय कोरे यांनी ज्यावेळी पक्ष स्थापन केला त्यावेळी कवठे महांकाळ तालुक्यात त्यांनी सर्वप्रथम आपल्या शाखा काढून त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का दिलेला होता. यावेळी आमदार विनय कोरे यांच्या पक्षाचे कवठे महांकाळ शहरात 2 ग्रामपंचायत सदस्य देखील निवडून आलेले होते. कवठे महांकाळ तालुक्यात आमदार विनय कोरे यांच्या पक्षाच्या प्रवेशावेळी 2007 ते 8 सालामध्ये मोठी राजकीय खळबळ माजलेली होती. त्यानंतरच्या काळानंतर आमदार विनय कोरे यांच्या पक्षाला चांगले नेतृत्व न मिळाल्याने पक्षाच्या कामाला ब्रेक लागलेला होता. काल बुधवारी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पिंपळवाडीचे माजी सरपंच युवा नेते रमेश नाना खोत यांनी पक्षप्रवेश करून कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणात चर्चेचा विषय केला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे, प्रदेशाध्यक्ष समित कदम यांना रमेश नाना खोत यांच्या माध्यमातून चांगले नेतृत्व मिळाले आहे. काही दिवसांपूर्वी रमेश नाना खोत यांनी मोठी बैलगाडी शर्यत आयोजित करून मोठे शक्ती प्रदर्शन केले होते. या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष समित कदम, भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद बापू कोरे, भाजपचे नेते संदीप आबा गिड्डे यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.